नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, फलटण म्हणजे सातारा जिल्ह्यातलं फलटण तालुक्याच्या आरोग्य विभागाच्या ज्या डॉक्टर महिला होत्या संपदा मुंडे यांचा जो मृत्यू झालेला आहे, या मृत्यू प्रकरणी आता नवनवीन खुलासे समोर यायला लागलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये खुलासे यायला लागले. आता ही आत्महत्या आहे की हत्या आहे ह्याचं गूढ बनून राहिलेलं आहे. त्यातच पोलिसांचा जो तपास आहे हा तपास कोणत्या दिशेने सुरू आहे, म्हणजे पोलीस जाणीवपूर्वक सदर प्रकरण दडपण्याचं काम करतायत का, असंच काहीसं एकंदरीत दिसतंय. म्हणजे PSI Badane जे तिथले जे आहेत गोपाळ, तर तसंच पोलीस हवालदार बनकर या दोघांना अटक केलेलं आहे. आणि सदर प्रकरणामध्ये खासदार, माजी खासदार निंबाळकर यांचं देखील नाव चर्चेत आलेलं आहे. आणि या निंबाळकरांना देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी पाठीशी घातलेलं आहे, त्यामुळे हे दोघं देखील अडकणार असं काहीसं चित्र आहे. एक दिवस या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा गुन्हा दाखल होईल अशी काहीशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य हे या ना त्या कारणाने बघा चांगलं महाराष्ट्रामध्ये काही ना काही काही ना काही रोज घडतंय आणि या ना त्या कारणामुळं महाराष्ट्रामध्ये चर्चा रंगते आणि ही चर्चा देशभर जाते. बघा, आज सातारा जिल्ह्यातलं फलटण तालुक्यामधलं जे आरोग्य उपजिल्हा रुग्णालय आहे फलटण शहरातलं, या शहरामध्ये या आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या संपदा मुंडे यांची एका हॉटेलवरती हत्या झाली की आत्महत्या झाली याचं गूढ मात्र बनून राहिलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन नेमकं कोणाला वाचवतंय हा देखील आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आता याबाबत बघा, देशाचे विरोधी पक्षाचे नेते भारताचे राहुल गांधी यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये आवाज उठवला की भाजप खासदारांकडून कसा या महिलेवरती दबाव होता आणि त्या दबावामुळं या महिलेने आत्महत्या केली, कशा पद्धतीची ही सगळी प्रकरणं सुरू आहेत, या मुलीला न्याय मिळेल का नाही मिळेल का, असं राहुल गांधी यांनी सुद्धा सूचक ट्विट केलं. तसंच त्यांनी बिहार निवडणुकीमध्ये देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की बाबा त्या मुलीवरती अन्याय अत्याचार होतोय, मग हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे ही सर्वसामान्य माणसांवरती अन्याय अत्याचार का एवढा बरं करतोय, असं काहीसं आता चित्र. त्यातच अंजली दमानिया यांनी देखील या प्रकरणावरती पत्रकार परिषद भाष्य घेऊन भाष्य केलं. तसंच सुषमा अंधारे यांनी तर ह्याच्यामध्ये भली मोठी अशी पोलखोल केलेली आहे की पोलिसांनी सांगितलेलं आहे की 7 वाजता ही आत्महत्या झाली आणि या महिलेच्या मोबाईलवरून जे चॅट एक्सेप्ट करण्यात आलं हे 11 वाजताचं आहे. तो चॅटचा रिपोर्ट देखील त्यांनी दाखवलेला आहे. यामुळं पोलीस काहीतरी लपवतेत असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु अनेक जाणकारांचं मत असं झालं की बाबा जरी ह्या निंबाळकर जे खासदार आहेत यांना देवेंद्र फडणवीस जरी पाठिंबा आज घालत असले तरी या प्रकरणाची सरकार बदलल्यानंतर मात्र ईडीकडं किंवा सीबीआयकडे ही चौकशी जाईल आणि त्यावेळेस मात्र देवेंद्र फडणवीसांना देखील अटक होऊ शकते, या खासदार निंबाळकरांना देखील अटक होऊ शकते. आता हे खासदार निंबाळकरांचं कॅरेक्टर म्हणजे भयानक आहे. त्यांचा एक साखर कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये जे जे मुकदम उचल घेऊन जातात आणि टोळ्या घेऊन जर नाही आले तर त्यांना धरून आणून पकडून बेदम मारहाण केली जाते आणि त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल केला जातो. आणि त्या मुकदमांना ज्या वेळेस मारहाण केली जाते त्यावेळेस त्याला दवाखान्यात तपासणीला घेऊन गेल्यानंतर मात्र तिथं त्याला तपासणी वेळेस त्याचा रिपोर्ट नॉर्मल द्यावा म्हणून त्या डॉक्टरवरती म्हणजे सरकारी दवाखान्याच्या डॉक्टरवरती दबाव आणला जातो. असंच काहीसं त्या पंकजा मुंडेच्या गावच्या पंकजा मुंडे यांच्या ज्या बीड जिल्ह्यातली जी ही तरुणी आहे जी आता मयत झालेली आहे संपदा मुंडे, या संपदा मुंडेंवरती देखील अशाच प्रकारे दबाव आणला गेला आणि त्यातूनच तिनं आत्महत्या केली का तिची हत्या झाली. त्याचबरोबर तिचं जे प्रेम प्रकरण जोडण्यात आलं की बाबा तो जो PSI आहे त्या PSI बरोबर तिचे प्रेम प्रकरण आहे असं सांगितलं गेलं. <clears throat> त्याहून दुसरी गोष्ट अशी की तिथं जो बनकर म्हणून आहे पोलीस हवालदार, या बनकरशी देखील तिचं हे संबंध जोडण्यात आलेले आहेत. म्हणजे पोलीस प्रशासन नेमकं तपास कुठल्या दिशेनं करतंय हेच आता लोकांना समजेना असं झालेलं आहे. आता या मृत डॉक्टरचं जे एक्स पोस्ट आहे या पोस्टवरती देखील बरंचसं काही लिहिलं गेलेलं आहे त्या पोस्टवरती. म्हणजे आणि आता तिथल्या घरच्या लोकांनी म्हणजे तिथं जे त्या मुलीचं जी मयत मुलगी आहे तिचं जे गाव आहे ते बीड आहे आणि तिच्या नातेवाईकांनी ही केस बीडच्या न्यायालयामध्ये चालवावी अशी मागणी केलेली आहे. आता हे बघा, खासदार निंबाळकर जे आहेत हे विविध प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत. त्यांच्यावरती अनेक लोकांनी आरोप केलेला आहे. तसंच त्यांना ईडीचं देखील नोटीस आलेलं आहे. ईडी कारवाईमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे, परंतु ते भारतीय जनता पक्षाचा असल्यामुळं केवळ केवळ त्याला अटक करण्यात आलेली नाही किंवा चौकशीला सुद्धा बोलवलं गेलेलं नाही. हेच जर विरोधी पक्षाचा कोणी नेता असता तर त्याला आतापर्यंत ईडीनं फरफटत नेलं असतं आणि जेलमध्ये बंद करून टाकलं असतं. परंतु आज जरी सरकार भारतीय जनता पक्षाचं जरी असलं तरी आज नाही उद्या सरकारमध्ये बदल होत असतो आणि ज्या वेळेस सरकारमध्ये बदल होईल त्यावेळेस मात्र हे खासदार महोदय असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनाच या प्रकरणामध्ये अटक केली जाईल ह्या मृत्यू प्रकरणी, असं काहीसं चित्र आहे. म्हणजे बघा, आता सदर प्रकरण हे सुषमा अंधारे असतील किंवा फलटण तालुक्यातले काय सामाजिक संस्था असतील, सामाजिक संघटना असतील, यांनी मात्र हे प्रकरण जाम असं लावून धरलेलं आहे. आता या महिलेच्या हातावरती जे लिहिलेलं आहे, हातावरती देखील लिहिलेलं बरंचसं आहे, तिच्यावरती काय झालं, काय अन्याय अत्याचार झाला, त्याचबरोबर जी सुसाईड नोट आहे या सुसाईड नोटमध्ये सुद्धा तिच्यावरती कशा पद्धतीनं दबाव टाकला गेला प्रत्येक प्रकरणामध्ये हे देखील त्या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता त्यातच इथं जे पंचनामा करणारे किंवा तपास करणारे जे अधिकारी होते या तपास अधिकाऱ्यांवरतीच संशयाची सुई आता त्यांच्या भोवती फिरते. सातारा जिल्हा ग्रामीण म्हणजे साताऱ्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत ग्रामीणचे SP हे तुषार जोशी हे देखील असेच वादाच्या भोवऱ्यामध्ये अनेक वेळा सापडलेले आहेत आणि त्यांच्याकडून खरा तपास होईल का अशी देखील शंका विरोधकांनी उपस्थित केलेली आहे. त्याच्यामुळं बघा, खरंच हा तपास होईल का, या मुलीला न्याय मिळेल का, का हे प्रकरण कुठंतरी दडपलं जाईल, दाबलं जाईल आणि त्याच्यामुळे हिला न्याय मिळणं कठीण होईल, असं काय होईल का, अशी देखील शक्यता निर्माण झालेली आहे आता. म्हणजे विरोधकांनी आरोप केलेले आहेत त्या हॉटेलमध्ये आणि महत्वाचं म्हणजे त्या मुलीने आत्महत्या केली असं सांगितलं गेलं, परंतु तिथला जो डोर होता, जो दरवाजा होता हा मात्र उघडाच होता असं हॉटेलच्या मॅनेजरनं सांगितलेलं आहे की हॉटेलचा दरवाजा उघडा होता. त्याच्यामुळं नेमकं काय घडलं हे पोलीस तपासामध्ये पुढे येणं गरजेचं आहे. परंतु आता हे प्रकरण नेमकं कुठल्या दिशेला जात आहे हे तपासांतीच कळणार आहे आपल्या सगळ्यांना. परंतु ह्या प्रकरणामध्ये गुंता मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय असंच काहीच एकंदरीत आपल्याला सध्या तरी दिसतंय. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.